सर बोलले की फाईट सिक्वेन्समध्ये की आता ते पळून जाणार. मी म्हटलं नुसतं पळून जाणार, मी काय तर केलं पाहिजे.
हां.
मग मी दगड शोधला तिथला एक. म्हणजे सर बोलले की फाईट सिक्वेन्समध्ये की आता ते पळून जाणार. मी म्हटलं नुसतं पळून जाणार, मी काय तर केलं पाहिजे.
हां.
मग मी दगड शोधला तिथला एक, हा गेला मग तो पळून गेला, असं काहीतरी झालं.
आणि तो जेन्युइनलीच घाबरून पळून गेला असेल.
आणि राया टाईप काहीतरी वेगळं झालं पाहिजे, म्हणजे ते चाकू वगैरे ते नाही, दगड. हा.
<laughs>
तुला मी सांगू, माझा बैलगाडा बघून मी जेव्हा जेसीबी बघितला होता तेव्हा मला वाटलं होतं तो तुझ्याचसाठी आहे.
हं.
अरे भाई, राया जेसीबी ओढतो, जेसीबीची गरज नाही.
गरज नाहीये रायाला.
म्हणजे पस्तीस चाळीस लोक आहेत, कुठे कुठे डायलॉग येणार आहे एखादा? मला एक दिलाय सोड रायाला.
<laughs> महानायिकांची महावटपौर्णिमा आहे आणि येस, राया आणि मंजिरी आहेत माझ्याबरोबर. हॅलो.
हाय, हॅलो, नमस्कार,
हॅलो, हाय. <laughs>
<laughs>
मी विशाल निकम आणि ही पूजा बिरारी, म्हणजेच राया आणि मंजिरी.
येस.
वा वा, पाठ झालेलं आहे सगळं.
ये. <laughs>
पण नेहमीप्रमाणे म्हणजे गोड दिसतेस, हे छान दिसतंय सगळं. पण एवढ्या छान मुलीची जेव्हा बैलगाडीवरनं एंट्री होते, हा फुल एकदम टशन वशन देऊन खरंच अशी एंट्री होती पण तुझी शिट्टी वाजवण्यासारखीच.
तुला माहित आहे, ज्यावेळी Script आली आणि मी वाचत होतो वाचत होतो, पहिलं मी माझं नाव शोधलं, मी सापडे ना सापडे ना, पण पूजा दिसली.
Thank you. हो.
म्हणजे मंजिरी बैलगाडून एंट्री बिंट्री, बाय बोला, संपला ना विषय, आपल्या हिरोईनची एंट्री केला.
मंजिरी बैलगाडी घेऊन येते वगैरे. याने मला मेसेजेस केलेत आणि मी ते दुपार नंतर बघितलं.
हा
म्हणलं विशाल तू काही मेसेजेस केलेत? म्हणतो तेच तर तू बघतच नाहीस माझे मेसेजेस.
कारण आम आमचं असं म्हणणं झालं होतं की यार सगळे असणार ना आर्टिस्ट, पंधरा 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 नायक, पंधरा खलनायक, पंधरा नायिका, म्हणजे पस्तीस चाळीस लोक आहेत, कुठे कुठे डायलॉग येणार आहे एखादा?
हा हा
मला एक दिलाय सोड राहायला. म्हणलं हिरोईनला आमच्या असला पाहिजे, कारण नायिकेंचं आहे ना सगळं, तर तिची एंट्री बिंट्री वेगळी, ग्रँड एंट्री.
बरोबर.
सो भारी वाटलं की भाई मंजिरी का एंट्री तो अच्छा हुआ.
<chuckles> आणि आम्ही जेन्युइनली खूप एक्सायटेड होतो इथे येण्यासाठी, कारण असं असा महासंगम आमच्यासाठी पहिलाच आहे.
हा, क्या बात है. हम्म, हम्म.
हम्म.
हम्म, हम्म.
आणि ते जसं हा म्हणाला की पंधरा नायक, पंधरा नायिका, पंधरा खलनायिका, हे या सगळ्या जणांचं आम्ही खूप एक्सायटेड होतो की अरे कशी ती स्टोरी असणार आहे, कोण काय करणार आहे.
हम्म. बरोबर. हा.
एवढं कळलं होतं की अर्थात खलनायक काहीतरी करणार, नायिका बिचाऱ्या आपल्या, आणि मग हे येऊन वाचवणार, एवढं माहीत होतं.
<laughs>
पण आमचं साधारण असं झालं की अरे आपलं अजून लग्न झालं नाहीये, त्यामुळे
हा. हम्म, हम्म.
हम्म.
वटपौर्णिमेच्या मेन पूजेत आपण किती असू माहीत नाही, पण आम्ही खुश होतो की अरे आपल्याला सगळ्यांसोबत जायला मिळतंय.
माहिती नाही.
मग त्यात असं काही असेल की you know बैलगाड्यावरून एंट्री होते, हा वाचवतोय, दगड बिगड फेकतोय, त्यामुळे एक आनंद मिळत होता की अरे वा चला आपल्याला पण त्यांनी व्यवस्थित त्यामध्ये इन्कॉर्पोरेट केलंय, सहभागी आहोत आम्ही या सगळ्यांमध्ये.
हम्म, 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 हम्म. केलंय. हा. बरं, आता तू द- जो दगड म्हटलं तो हा दगड आहे ना?
ए बे, सांभाळून भाई, उधर देखा.
<laughs> हा हा तो दगड ना?
हा हा दगड ह्याच्यामध्ये नव्हता स्क्रिप्ट मध्ये, हे रायाने इन्व्हेंट केलं. म्हणजे सर बोलले की फाईट सिक्वेन्समध्ये की आता ते पळून जाणार. मी म्हटलं नुसतं पळून जाणार, मी काय तर केलं पाहिजे.
हा.
मग मी दगड शोधला तिथला एक, हा गेला मग तो पळून गेला, असं काहीतरी झालं.
आणि तो जेन्युइनलीच घाबरून पळून गेला असेल एवढा, द- कारण हे काही कोणी सांगितलेलं नव्हतं.
आणि हा गेला असेल मे बी.
ते काय टेक सुरू होते की हा तुम्ही इथून याल, मग हे इथून येतील आणि फाईट,
बरोबर. हा.
आपल्याला सवय झाली आहे, कारण आपल्याकडे बऱ्याच वेळा फाईट सिक्वेन्स असतात, काय ना काय सुरू असतं.
एवढंच.
हा, हा.
आणि राया टाईप राया टाईप काहीतरी वेगळं झालं पाहिजे, म्हणजे ते चाकू वगैरे ते नाही, दगड.
रायाचा चालू असतं.
दगड.
हा.
सुट्टी नाही.
तुला मी सांगू, माझा बैलगाडा बघून मी जेव्हा जेसीबी बघितला होता
हम्म.
हम्म.
तेव्हा मला वाटलं होतं तो तुझ्याचसाठी आहे, तो अडकेल बिडकेल, मग राया ओढून काढेल काहीतरी असं.
जेसीबी. अरे भाई राया जेसीबी ओढतो, जेसीबीची गरज नाही.
गरज नाहीये रायाला.
बघ ना, मी ट्रक वगैरे ओढायला लावलाय मला, म्हणजे काय म्हणजे हा.
मला तेच वाटलं की डायरेक्ट येऊन तूच असं थांबवशील वगैरे असं काहीतरी.
थांबवते
बरं, नेक्स्ट स्क्रिप्ट तुम्ही लिहा दोघांनी, की रायाला राया कसा वाचवेल मंजिरीला. बेस्ट लिहिता तुम्ही दोघंही, बेस्ट कल्पना करता.
पण तुला खरं सांगू का, आमच्या म- आपल्या मालिकेचं म्हणेन, प्रेक्षकांना सांगतोय आपण, आपली जी मालिका येड लागलं प्रेमाचं, त्या मालिकेचं हेच विशेष आहे की आपण एक्स्ट्रॉर्डिनरी गोष्टी करतोय, काहीतरी नवीन गोष्टी प्रत्येक आठवड्याला काहीतरी नवीन घेऊन यायचा प्रयत्न करत असतो.
हा.
सो आम्ही खूप खुश आहोत आणि एक, एक वर्ष झालं पहिली गोष्ट, thank you so much सगळ्यांच्या प्रेमामुळे.
हो, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि एका वर्षानंतरही अजून वाटतं की आपण असतं नाही की वर्ष असं नाही वाटत आहे,
हा, बस झालं
हम्म.
शूट सुरू आहे आणि आम्ही ते आनंदाने ते करतोय.
पण असं झालं. हा.
आणि स्टार प्रवाह अशा गोष्टी काहीतरी घेऊन येत असतं, अं, महिन्यातून दोन महिन्यातून. आता हा म्हणजे अशा आर्टिस्ट बरोबर आता आमचं आमचंच ना, राया मंजिरी आमचे सगळे लोक, बाकी लोकांना कधी भेटलोच नाही. किती मोठे मोठे आर्टिस्ट पण आहेत, निवेदिता मॅम म्हणा, सो सगळे सिनियर आर्टिस्ट आहेत, सो त्यांनाही भेटणं. मी काल तर सगळ्यांबरोबर सेल्फी विल्फी काढल्या, आठवण होती त्यांना टीव्हीवरती बघितलंय ना, हा
मंगेश सर, निवेदिता मॅम
बरोबर,
सगळ्यांबरोबर.
सगळ्यांसोबत.
सो म्हणजे छान वालं फिलिंग आहे आणि एक फॅमिली रियुनियन आहे तसं वालं फिलिंग आहे. आणि मुळात प्रेक्षकांना आपण खूप छान गोष्ट देतोय हे तुम्ही आता तुम्ही भरपूर शूट केले, प्रेक्षकांना मी सांगेन एवढा मोठा तामझाम आपण एका मालिकेला तुम्ही एवढं प्रेम
हा. ऍक्च्युली ऍक्च्युली
खूप हो.
करता, पण जेव्हा पंधरा नायक पंधरा सगळेजण हे पस्तीस जण मेन सगळे येतात त्यावेळी काय लेवलचं गोष्ट घडणार असेल तुम्ही विचार करू शकता.
वा वा वा, मस्त मस्त. पण मला सांग म्हणजे किती दिवसांनी बैलगाडीवर चढलेस? सुरुवातीला, मालिकेच्या सुरुवातीच्या ह्याच्यात होता काय?
हो, अ, सुर-, मला आठवत आहे मागच्या वर्षी सत्तावीस मेला जेव्हा आमचा पहिला, अ, टेलिकास्ट होता त्या दिवशी चित्रा टॉकीजला दादरला, अ, त्या प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेस मी बैलगाड्यावरून आले होते आणि कट्टू मी काल म्हणजे बरोबर एका
हम्म. हो, एक
वा,
वर्षानंतर.
वर्षाने.
आणि, अ, त्याचा आनंदच खूप वेगळा होता की अरे आपल्याला असं काहीतरी करायला मिळतंय.
अ, हा.
जसं मी म्हटलं की वटपौर्णिमेचा सण आहे, म्हणजे सौभाग्यवतींचा हा सण आहे, सण आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायला मिळेल ह्याची उत्सुकता घेऊनच मी इथे आले होते.
हम्म, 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 हम्म.
आणि साधारण काय होतं, आम्ही सगळे जेव्हा भेटणार असतो तेव्हा आम्हाला छानच वाटतं की अरे चला आता सगळे आपण एकत्र असू. पण हे नेहमी आम्ही अवॉर्डसाठी, डान्स फंक्शन किंवा अशासाठी आम्ही एकत्र
हम्म.
अशा ठिकाणी
येतो. आज मला ह्या गोष्टीचा पण आनंद आहे की सगळ्यांसोबत काम करायला मिळतंय. म्हणजे जे मास्टर, स्क्रिप्ट रीडिंग हे सगळ्यांचं मी हे पहिल्यांदा अनुभवते आणि हे खूप छान वाटतंय खरंच की सगळ्यांसोबत काम करायला मिळतंय.
हम्म. काय काय बात आहे, काय बात आहे. मला सांगा, पण राय आणि मंजिरी काय म्हणून इथे येणार आहेत? कारण सगळेच प्रत्येकाचं एक एक गोष्ट आहे प्रत्येकाकडे की ते यासाठी या कोकणात आले.
येस.
तुम्ही दोघं काय म्हणून कोकणात येत आहे? पंढरपूरवरनं ना?
पंढरपूरहून म-
कारणीभूत जीजी आहे, जीजींची मैत्रीण शुभा म्हणजे निवेदिता मॅम. सो त्यांचा कॉल तिकडे गेला
हम्म.
हम्म.
की जीजींना की असं असं झालंय, प्रॉब्लेम झालाय. सो त्यांच्या मैत्रिणींनी म्हणजे जीजींनी तिच्या मुलीला, आता मी त्यांचा मुलगा आहे म्हणून, सो आम्हाला बोलवलं त्यांना हेल्प करण्यासाठी.
हा.
सो असा एक विषय आहे. सो तो तुम्हाला किती तारखेला?
मालिका आठ तारखेला
आठ तारखेला भेटणार आहे. महा महा काय
महावट
महावटपौर्णिमा
महावटपौर्णिमा महा एपिसोड स्टार प्रवाहवरती, महा चॅनल, महा वाहिनीवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हा.
तर ते दुपारी हां, तर त्याचवेळी तुम्हाला समज सगळं कळेल की कशा पद्धतीने एंट्रीज तुम्ही पाहिले की काय लेवलला एंट्री झाले.
दुपारी एक वाजता आणि सायंकाळी सात वाजता. हो.
बुलडोजर्स वगैरे खलनायिकांच्या एंट्री झाल्या त्याबरोबर, म्हणजे आपण हिंदी फिल्ममध्ये बघतो जॉन अब्राहम वगैरे असा येतो, पण आमच्या खलनायिका सुद्धा अशा आलेत.
हो. <laughs>
आशा आल्या तो.
सो मंजिरी वगैरे बैलगाडीतून म्हणा, आम्ही गाडीतून आलोय. सो जेव्हा म्हणजे हे सगळं ग्रॅ ग्रँड आहे, ग्रँड. सो
काल पण तुम्ही गुंडांशी फाईट करताना असे धावत वगैरे आलेला.
हा हो, मजा येते आज.
काय मजा येत होती, मजा येत होती. येस.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके.
शुभेच्छा.
आता काय शिकवलेलं मंजिरीने?
<laughs> Thank you.
नाही.
हे सगळं
नाही, मी उलट म्हण- म्हणत होते असं बोलू नको, तो म्हणत होता हॅपी Vat Purnima.
Happy Vatpurnima.
Happy Vat Purnima.
म्हटलं हे काय, शुभेच्छा शुभेच्छा.
Thank you. आणि बघत राहा येड लागलं प्रेमाचा आणि स्टार प्रवाहवरच्या सर्व मालिका. Thank you.
Thank you, thank you so much.